नमस्कार आणि सारांश मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने मराठी साहित्यात अक्षरशः एक वादळ आणलं.
भालचंद्र नेमाडे यांची कोसला.
हो, आणि आपले ध्येय फक्त या कादंबरीचं विश्लेषण करणं नाहीये.
नाही.
तर इतकी दशकं झाली तर ही कादंबरी आजच्या पिढीला इतकी जवळची, इतकी आपली का वाटते याच्या मुळाशी जायचंय.
बरोबर. आणि कोसला समजून घ्यायची तर सुरुवात त्याच्या नायकापासूनच करायला हवी.
हो.
पांडुरंग सांगवीकर.
पांडुरंग, हो, कारण सगळी गोष्ट त्याच्याच नजरेतून आपल्यापर्यंत पोहोचते आणि त्याला भेटल्यावर पहिला प्रश्न मनात येतो की हा आहे तरी कोण?
हम्म.
म्हणजे तो समाजावर चिडलेला एक बंडखोर आहे की की फक्त स्वतःला शोधण्याच्या प्रयत्नात हरवलेला एक सामान्य तरुण?
मला वाटतं गंमत हीच आहे की तो दोन्ही आहे.
हं.
पण त्याची बंडखोरी आहे ना, ती अशी सक्रिय नाहीये.
म्हणजे?
म्हणजे तो मोर्चे काढत नाही, दगडफेक करत नाही.
हो.
तो फक्त तो फक्त त्या व्यवस्थेतून स्वतःला बाजूला काढून घेतो.
अच्छा.
तो म्हणतो की तुम्ही खेळा तुमचे खेळ, मला नाही खेळायचं. ही एक प्रकारची हं, निष्क्रिय बंडखोरी आहे.
वाह! म्हणजे तो व्यवस्थेला चॅलेंज नाही करत, तर तिची व्यर्थता ओळखून तिला तिच्या जागीच सोडून देतो.
अगदी.
आणि हे कुठेतरी जास्त प्रामाणिक वाटतं, नाही का?
हो, कारण नेमाडेंनी त्याला मुद्दामच असं रॉ आणि अनफिल्टर्ड ठेवलंय. जे त्याच्या मनात आहे ते थेट आपल्यापर्यंत येतं.
बरोबर. त्याला कॉलेज शिक्षणाचा कंटाळा येतो.
हो, इतिहासात एम ए करतोय, पण त्याला प्रश्न पडतो की हे सगळे राजे महाराजे, त्यांच्या लढाया.
हे सगळं घोकून मला काय मिळणार आहे?
अगदी तोच. आणि हा प्रश्न थेट व्यवस्थेच्या मुळावर जातो.
आणि हे फक्त शिक्षणापुरतं नाहीये. लग्न समारंभ, सण, लोकांचे ते खोटे मुखवटे, सगळंच त्याला पोकळ वाटतं.
आणि इथेच कोसला या नावाचा अर्थ उलगडायला लागतो.
हम्म.
हा कोसला म्हणजे तो काही बाहेरच्या जगापासून स्वतःला लपवण्यासाठी नाहीये, तो त्याच्या मनाचाच कोसला आहे.
मनाचा कोसला.
हो, स्वतःच्याच विचारांनी, भीतींनी आणि निरीक्षणांनी विणलेला. आणि तो आत बसून बाहेरच्या जगाचं विश्लेषण करत राहतो.
आणि गंमत म्हणजे नेमाडेंनी हे ज्या भाषेत मांडलंय ती भाषाच एक बंड आहे.
हो हो, त्या काळातली मराठी कादंबऱ्यांची भाषा कशी होती? एकदम प्रमाणबद्ध, साहित्यिक.
सजवलेली.
बरोबर, पण कोसलाची भाषा अजिबात नाही.
ती तशी नाही. ती रोजच्या बोलण्यातली रांगडी, थेट आणि कधीकधी शिवराळ सुद्धा.
ती खेड्यातून शहरात आलेल्या मुलाची भाषा आहे.
आणि त्यामुळेच पांडुरंगचा गोंधळ, त्याची चीड, त्याचा एकटेपणा सगळं जास्त खरं वाटतं.
हो, भाषेचा हा वापरच तिला एक अँटी नॉवेल बनवतो.
म्हणजे आशय आणि भाषा दोन्ही पातळ्यांवर ही एक बंडखोरी होती.
नक्कीच.
आणि याच कोशाच्या आतून, याच भाषेतून तो जगाकडे बघतो, विशेषतः त्याच्या नात्यांकडे.
हो, आणि त्याच्या आयुष्यातले नातेसंबंध तर सगळ्यात गुंतागुंतीचा विषय आहे.
मित्रांपासून सुरुवात करूया का?
हो, त्याचे मित्र आहेत मणी, सुरेश. ते एकत्र फिरतात, हॉटेलात जातात, चेष्टामस्करी करतात.
वरवर पाहिलं तर सगळं नॉर्मल वाटतं.
वाटतं.
पण त्यात एक भावनिक पोकळपणा आहे.
तो एक प्रसंग आहे पुस्तकात, जिथे ते सगळे एका मित्राच्या आजारी वडिलांना भेटायला जातात.
हा, आठवला.
पण तिथे जाऊन ते त्या विषयावर काहीच बोलत नाहीत, तिसऱ्याच गप्पा मारत बसतात.
बरोबर.
आणि ही गोष्ट पांडुरंगला खूप खटकते. त्याला कळतं की आपल्यात संवादच नाहीये, आपण एकत्र असूनही प्रत्येकजण एकटा आहे.
आणि हीच गोष्ट प्रेमाच्या बाबतीतही घडते.
हो, मुली येतात जातात, त्याला काहीतरी वाटतं पण
पण त्या भावनेला तो प्रेम असं नाव देऊ शकत नाही. ते एक आकर्षण आहे की फक्त एकटेपणावरचा उपाय, हे त्यालाच कळत नाही.
म्हणजे नात्यांना काही आकारच नाहीये.
नाही. आणि इथेच नेमाड्यांचा दृष्टिकोन महत्वाचा ठरतो.
काय?
ते म्हणतात की प्रत्येक वेळी दोष व्यक्तीचा किंवा समाजाचा नसतो. कधीकधी हा फक्त एक साधा मिसमॅच असतो.
मिसमॅच.
हो, तुमची फ्रिक्वेन्सी आणि जगाची फ्रिक्वेन्सी जुळत नसते. पांडुरंग चुकीचा नाहीये, तो फक्त वेगळा आहे.
आणि हाच मिसमॅच कोसला वाचणाऱ्या प्रत्येकाला आपला वाटतो.
अगदी. म्हणूनच तर पानोपानी असं वाटतं की अरे, हे तर माझ्यासोबतही घडलंय.
हा विचार तर माझ्याही मनात आला होता.
हो, ही जी रिलेटेबिलिटी आहे तीच या पुस्तकाची जादू आहे.
आणि या सगळ्या गोंधळातून, या नात्यांच्या गुंत्यातून एकच प्रश्न वर येतो, जो पांडुरंग विचारतो.
मी नेमकं काय शोधतोय?
हो.
आणि हा हाच या कादंबरीचा आत्मा आहे. हा फक्त पांडुरंगचा नाही, हा त्या संपूर्ण पिढीचा प्रश्न होता.
स्वातंत्र्य मिळालं होतं, मोठी स्वप्न होती.
पण हाती काय येत होतं? तर निराशा आणि गोंधळ. त्यांना जुन्या वाटांवर चालायचं नव्हतं.
आणि नवीन वाट सापडत नव्हती.
बरोबर. त्या मधल्या अवस्थेतील घुसमट म्हणजे कोसला.
आणि हे आजच्या काळातही तितकंच खरं आहे. आज आपल्याकडे पर्याय जास्त आहेत, स्वातंत्र्य जास्त आहे.
पण अर्थाचा शोध किंवा सर्च फॉर मीनिंग ही भावना जास्तच तीव्र झालीय.
हो ना, आयुष्य, करिअर, नाती सगळ्यातून काहीतरी अर्थपूर्ण हवं असतं.
पांडुरंगही तोच अर्थ शोधायला निघतो. शिक्षण सोडतो, घरी येतो, शेती करायचा प्रयत्न करतो, नोकरी शोधतो.
पण कुठेच तो फिट होत नाही.
नाही, त्याचा प्रवास सरळ रेषेतला नाहीच, तो वाकडा तिकडा दिशाहीन आहे.
आणि मला वाटतं यातच कोसलाचा खरा संदेश आहे.
काय?
की जीवन हे सरळ रेषेत चालत नाही. ते कधीच A to B to C असं नसतं. ते गोंधळलेलं असतं, अनपेक्षित असतं आणि म्हणूनच खरं असतं.
अगदी बरोबर. तो अर्थ शोधायला जातो, पण त्याला शेवटी कळतं की प्रवासातच खरा अर्थ दडलेला आहे. त्याला उत्तर सापडत नाही.
पण योग्य प्रश्न विचारायला तो शिकतो.
हो, आणि तीच त्याची खरी कमाई आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून, या प्रवासातून आपण नेमके कोणते महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो? याचं सार काय?
माझ्या मते पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की अर्थ शोधण्याची प्रक्रिया ही अर्थ मिळवण्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे.
म्हणजे the journey is more important than the destination.
हो.
कोसला आपल्याला शिकवते की आयुष्यात तयार उत्तरं नसतात, प्रश्न विचारत राहणं महत्वाचं.
बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे प्रामाणिकपणा, पण तो जगाशी नाही.
स्वतःशी.
हो, स्वतःशी प्रामाणिक राहणं. पांडुरंग व्यवस्थेत सामील होत नाही, कारण तो स्वतःचं वेगळेपण जपण्याचा प्रयत्न करतोय.
तिसरा मुद्दा एकांताबद्दल. आपण एकांताला घाबरतो, त्याला नकारात्मक समजतो.
हो.
पण कोसला दाखवते की एकांत ही पळवाट नाही, तर ती आत्मओळखीची एक प्रयोगशाळा आहे.
वा, प्रयोगशाळा.
त्याच एकांतात तो स्वतःशी बोलतो, जगाचं विश्लेषण करतो.
आणि शेवटचा, चौथा आणि माझ्या मते सगळ्यात महत्वाचा विचार.
तो म्हणजे तुमची ओळख तुम्हाला बाहेर कुठेही तयार मिळत नाही.
ना कोणत्या पदवीमध्ये, ना नात्यांमध्ये.
ना समाजाच्या मान्यतेमध्ये. ती तुम्हाला स्वतःच घडवावी लागते. पांडुरंग शेवटी जग बदलत नाही.
तो फक्त स्वतःला स्वीकारायला शिकतो, त्याच्या गोंधळासकट, त्याच्या मर्यादांसकट.
आणि ही स्वीकृतीच त्याचा सर्वात मोठा विजय आहे.
तर ही होती भालचंद्र नेमाडे यांच्या कोसलावरची आपली सविस्तर चर्चा. हे पुस्तक सोपी उत्तरं देत नाही.
नाही, उलट ते आपल्याला अस्वस्थ करतं, विचारायला भाग पाडतं.
पण एकदा का ते आपल्याला भिडलं की जगाकडे आणि स्वतःकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कायमचा बदलून जातो.
कारण ते आपल्याला सांगतं की गोंधळलेले असणं, हरवलेले असणं ठीक आहे. तो प्रवासाचाच एक भाग आहे. महत्वाचं आहे चालत राहणं.
बरोबर. जर हा संवाद आवडला असेल तर सारांश मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथे मराठी पुस्तकांच्या विश्वात अशीच खोल आणि खरी सफर घडवली जाते.
जाता जाता एक विचार सोडून जाते. पांडुरंगने त्याचा कोसला स्वीकारला. आपण आपल्या मनाच्या कोशांचं काय करतो? ते तोडून बाहेर येण्याची धडपड करतो की कधीतरी आत थांबून त्या कोशालाच समजून घेण्याचा प्रयत्न करतो? पुन्हा भेटू पुढच्या अशाच एका सुंदर पुस्तक प्रवासात.